मनसेनं स्वबळाचा नारा दिलेला आहे. Raj Thackeray यांनी सव्वा दोनशेच्या वरती जागा लढवण्याचा निर्धार केलेला आहे आजच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात आणि आपल्यासोबत मनसेचे पदाधिकारी आहेत. नेमकं पदाधिकाऱ्यांना काय वाटतं महत्त्वाचं आहे, आजच्या मेळाव्यात जो स्वबळाचा नारा दिलेला आहे, कशा पद्धतीनं तयारी असेल, पदाधिकाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया वाटतात?
आमची आम्हाला जे मनात पा- आम्हाला जे हवं होतं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला पाहिजे होतं ते घडलंय. आणि राजसाहेबांना तेच, राजसाहेब हे जनतेतले नेते आहेत आणि लोकांना आता तेच हवं आहे की या युत्या आघाड्या करून लोकांनी जी बजबजपुरी माजवलेली आहे, या महाराष्ट्राचा जो खेळखंडोबा चालवलेला आहे तो कुठेतरी मोडीत काढण्याकरता स्वबळाचा राडा राजसाहेबांनी ठरवलेला आहे. आणि याच्यावर आमच्या महाराष्ट्रातील आता सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इतके जोमात जोमाने कामाला लागलेले आहेत की खऱ्या अर्थानं आता मजा येणार आहे.
ओके, तुम्ही काय सांगाल, ज्या प्रकारे सर्व ज्या महायुतीमध्ये मागच्या वेळी पाठिंबा दिला होता लोकसभेला महायुतीला, परंतु आता मात्र स्वबळाचा नारा, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना हे मान्य होईल की स्वबळानं ज्या प्रकारे जाहीर केलेलं आहे?
पहिली गोष्ट म्हणजे राजसाहेबांनी मोदी पंतप्रधान व्हावेत म्हणून महायुतीला पाठिंबा दिला होता. महायुतीला पाठिंबा नव्हता, मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून पाठिंबा जाहीर केला होता. आणि आत्ता या विधानसभेच्या निवडणुका आहेत, बाकी विषय काही येत नाहीत. महाराष्ट्राचं भलं व्हावं, महाराष्ट्राचा विकास व्हावा आणि जे काही चुकीचे विषय झालेले आहेत गेल्या काही वर्षामध्ये ते पुन्हा होऊ नयेत यासाठी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे स्वबळावरती लढणार आहे.
ओके, राज्याचे प्रश्न हेच आपले कॅम्पेन असणार आहे आणि त्या दृष्टीनं तयारीला लागा अशा प्रकारचे निर्देश आता कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. स्वबळाचा नारा दिलेला आहे, काय वाटतं एक पदाधिकारी म्हणून?
सोहळ्याच्या नाऱ्याचं सर्वच मनसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी स्वागतच केलेलं आहे. कारण आपण पाहिलं असेल की सध्याच्या राजकारण एवढं गलिच्छ झालेलं आहे की मूळ प्रश्नावर बगल देऊन कुठलेच मूळ प्रश्नावर बोलत नाही. तो महागाईचा असो, फी वाढीचा असो, शेतकऱ्यांचा असो किंवा महिलांचा असो, सुरक्षिततेचा, त्यावर कोणीही नाही बोलता, फक्त एकमेकांचे वाबाडे काढायचे आणि जे घाणेरडं राजकारणाचं वळण लागलेलं आहे त्या विषयाचं माननीय राजसाहेब कुठे संताप आलेला आहे. एकाच घरातले चार चार आमदार खासदार खोटं खोटं मांडायचं आणि महाराष्ट्राची दिशाभूल करायची. आणि माननीय राजसाहेब एक करिश्मा आहे, एक वेगळी ताकद आहे आणि ती ताकद आम्हाला आजमायची ही आम्हाला इच्छा होती की माननीय राजसाहेबांनी सोहळ्यावर लढावं म्हणून, आणि तेच माननीय राजसाहेब सगळ्यांना अपेक्षित असलेले मनसैनिकांना किंबहुना महाराष्ट्राला अपेक्षित असलेलं आज नारा दिला आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो.
नक्कीच. तर मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून देखील स्वबळाच्या नाऱ्याचं स्वागत होताना दिसून येतंय. जे Raj Thackeray यांनी दिलेले आदेश आहेत ते नक्कीच विधानसभा निवडणुकीमध्ये चांगल्या जोमानं काम करू आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न आहे पदाधिकारी करतील असं देखील त्यांचं मत आहे. व्हिडिओ सागरसह कृष्णात पाटील, झी मीडिया, mumbai.
Zee चोवीस तास.